नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. umred शहरातील शिवस्नेह गणेशोत्सव मंडळाने महारक्तदान शिबिराचे केले आयोजन. एक हजार दोनशे चौदा विक्रमी रक्तदात्यांनी केले रक्तदान. सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. यावर्षी शासनाने गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्याच्या सूचनाही करण्यात आल्याचे समजते. रक्तदान हेच जीवनदान हा माणुसकीचा संदेश कानाकोपऱ्यात पसरावा हा या उपक्रमाच्या मागचा उद्देश. हाच उद्देश सार्थक व्हावा या उदात्त हेतूने umred शहरातील तरुण युवकांचा ग्रुप असलेल्या शिवस्नेह गणेशोत्सव मंडळाने दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. परंतु यावर्षी शिवस्नेह गणेशोत्सव मंडळाने या उपक्रमाला महारक्तदान शिबिर असे स्लोगन दिले होते आणि या महारक्तदान शिबिराला अपेक्षेपेक्षाही भरभरून प्रतिसाद तरुण युवक, महिला व पुरुषांनी दिला आहे. शासकीय रुग्णालयाच्या रक्तपेढीसाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. शहरातील आशीर्वाद मंगलम हॉलमध्ये आयोजित या महारक्तदान शिबिरात विक्रमी एक हजार दोनशे चौदा रक्तदात्यांनी माणुसकीचे प्रतिबिंब दाखवीत रक्तदान केले हे विशेष. रक्तदात्यांना यावेळी प्रमाणपत्र व भेटवस्तूही वितरित करण्यात आल्या. याचे प्रायोजकत्व umred शहरातील वैद्यकीय क्षेत्रातील लोटस डायग्नोस्टिक सेंटर यांनी स्वीकारले होते. या महारक्तदान शिबिराने उमरेडकरांसाठी आता नवीन आशा प्रज्वलित झाली आहे. गरजूंना रक्तासाठी आता कुठेही भटकण्याची गरज नाही. गरजूंनी थेट शिवस्नेह गणेशोत्सव मंडळाच्या चमूंशी संपर्क साधला तर प्रत्येका गरजूंची यावेळी गरज भागवण्यात येईल असा संदेश यावेळी चर्चेदरम्यान पुढे येत होता. शिवस्नेहच्या या उपक्रमाचे शहरासह इतरही कौतुक करण्यात येत होते. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या शिवस्नेह मंडळाच्या सदस्यांनी हा उपक्रम यशस्वी व्हावा यासाठी अथक परिश्रम घेतले व तो यशस्वी देखील करून दाखवला हे विशेष. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.